जय महाराष्ट्र पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये, म्हणजेच ब्लॉग विथ यश. तर आज आपण दगडूशेठ गणपतीकडे चाललेलो आहे दर्शनासाठी हो, बाकी काय नाही. तर तुम्ही बघू शकता आपली सगळी टीम आहे, तर अजून पण आहे मागं. तर आपण आता पुढं पुढं जाऊया. तर ह्या विषयी चाललो होतं सगळेजण, तुम्ही बघू शकता सगळे असं ॲड आहे काय, तुम्हाला गर्दी नाही तर काय विषय आहे. तर आम्ही दुसऱ्या दिवशी आलो होतो. तर तुम्हाला थंबनेलमध्ये दाखवलं असेल वेळ काय. तर आम्ही दुसऱ्या दिवशी आलो होतो. ब्लॉगला आपला थोडा लेट झाला आहे, ते कारण असतं काय काय तर असं अडचणीत असतात. तर आत एंट्री घेताना इथं तुम्हाला एक मंदिर असं विषय हार्ड आणि खतरनाक असं मंदिर दिसेल तुम्हाला. इथंच यांनी डेकोरेशन केलं होतं. तर तुम्ही बघू शकताय, मीही बघितलं, एकदम खतरनाक असं डेकोरेशन आहे. आता आपण पुढं जाऊया, म्हणजेच आपल्या शेटकडे, म्हणजे दगडू शेठकडे गणपतीच्या दर्शनाकडे. हा आहे गणपतीचं जुनं मंदिर, म्हणजे जुनं नाही नवीनच आहे, पण आता जे मेन मंदिर आहे त्या मंदिराकडे आपल्याला जायचं आहे. तर ही तिकडं पुढं मंदिर आहे ते, तर त्या मंदिरात आपण जाणारच आहे. तरी पण तुम्ही हे पण मंदिर बघून घ्या आतून कसं आहे काय आहे, भारी आहे हो, बाकी काय नाही. जर तुम्हाला यायची इच्छा असेल तुमची असा पुढल्या वेळेस किंवा म्हणा ह्या वेळेस म्हणा, तरी पण तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊ शकताय. गर्दी अशी म्हणावं अशी नसते. तुम्ही रील्समध्ये, व्हिडिओमध्ये किंवा यूट्यूबमध्ये कुठे बघितलं असेल आता काय गर्दी आहे, तुम्ही चौथ्या पाचव्या दिवसापासून गर्दी बघू शकताय. तर विषय हार्ड गर्दी असते, पाय ठेवायला जागा नसते. त्यामुळे जर तुम्हाला यायचं असेल तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी नक्कीच या. अजून तुम्ही आला नसाल तर माझ्या ब्लॉगमधून एन्जॉय करून घ्या. तर आता आपण पुढं पुढं सरकत चाललेलो आहे. गर्दी म्हणावं अशी नाही आहे, पण गर्दी आहे. तर याच्यापेक्षाही जास्त गर्दी असते, हे तुम्ही बघू शकता. अशी एवढी गर्दी नाही आहे, तरी पण आपण पुढं चाललेलोच आहे, कारण की आम्हाला एक अर्ध्या पाऊण तासात दर्शन झालेलं आहे. आपण हे गणपतीचं दर्शन घेऊन आपण सगळ्याच गणपतीचं दर्शन घेणार. हा नवसाचा गणपती मानला जातो, म्हणजेच दगडूशेठ हा नवसाचा गणपती आहे असं म्हटलं जातं. आणि हे मंदिर त्याचं केलेलं आहे असं खतरनाक. आत आल्यानंतर तुम्ही बघू शकताय कसं केलेलं आहे डेकोरेशन.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या.
असंच आम्ही पुढं आलो तर इथे एक असं कर्नाटकमधलं मंदिर साकारलं होतं या मंडळाने. तर आपण ह्याच मंडळाच्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आतमध्ये जाणार आहे. तर इथं फोटोशूट चालू होता, आमचा नाही यांचा चालू होता. तर ह्यांना करू द्या म्हणलं, आपण आतमध्ये जाऊया. तर हे कर्नाटकचं भव्य असं मंदिर ॲज it is असं साकारलं होतं या मंडळाने. तर खतरनाक वाटत होतं मंदिर पण. आणि मंदिराचं वि वैशिष्ट्य म्हणजे त्या मंदिरात जसं पाण्याचा कोंडल होता आणि जिथं पाणी टाकायला म्हणजे तिथं नवसाचं काय बोललं जातं तसं कॉईन टाकून काय करत होते. तर तेही सुद्धा ह्यांनी इथं पिंड वगैरे लावून सगळं विषय हार्ड केलं होतं. त्यामुळं एकदम भारी वाटत होतं. आल्यावर मन प्रसन्न झालं, त्याचा काय विषय नाही. तर आतमध्ये गेल्यावर तर काही विषयच नाही. तर आतमध्ये आल्यावर तुम्ही बघू शकताय कसं केलेलं आहे डेकोरेशन, एकदम विषय हार्ड आहे भावांनो. आणि बाकी काय तुम्हाला सांगायची गरजच नाही, तुम्ही तर बघू शकताय. थोडं गाणं लावू, जरा आनंद घेऊ.
नगरीचा तू दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे.
तुम्ही आनंद घेताय म्हणल्यावर लाईक तर केलीच पाहिजे. विषय हार्ड आहे का? चला मग आता पुढं. तर हे मंडळ आहे जिलब्या मारुती मंडळ. हे शुक्रवार पेठमध्ये मंडळ आहे, तुम्ही बघू शकताय. खतरनाक असं मंडळ आहे. पण इथं मानाचा गणपती आहे, हाही मानाचा गणपती आहे. आपण हा मानाचा पहिला गणपती बघत आहे. तर आता आपण बघत पुढं पुढं जाणारच आहे, तोपर्यंत हा गणपती पण बघून घ्या. आता आपण थोडं गाणं लावूया, म्हणजे कसं भारी वाटेल हो. तर तुम्ही लाईक करा. तर आता आपण पुढे जाऊया. हे म्हणजे तुम्ही गर्दी बघू शकताय, जागा नाही त्यामुळे गर्दी असणार आहे थोडीफार. आता आपण आलोय तुळशीबागेमध्ये, म्हणजेच मानाचा गणपती, आणि आपण मानाचाच गणपती बघत चाललेलो आहे, त्यामुळे आपण काय विषय करायचा नाही. तर आपण आलोय आपल्या गणपती बाप्पापाशी, म्हणजेच तुळशीबागेतला हा मानाचा गणपती याच्यापाशीच आलेलो आहे. तर या गणपतीची तुम्ही बघू शकताय सगळी चांदीनं सजावट केलेली आहे, चांदी सोनं. इथं गणपतीला असंच असते. हे पुणे आहे बाबा, इथं विषय टॉपचाच असतो. नाद करा पण पुण्याचा कुठं. तुम्ही पुण्यात गणपती बघायसाठी लोकं येतात, तर तुम्ही पण आलं पाहिजे. आणि मी तर बघतोय, मी पण आत्ताच आलो आहे आणि मी पण बघत आहे. तर तुम्ही बघून घ्या, आनंद घ्या. इथं दर्शनासाठी तुम्हाला काय V I P pass, V I Peechi entry असलं काही लागणार नाही. इथं जाऊन डायरेक्ट पायाचं दर्शन म्हणलं पायाचं दर्शन घेता येते, त्यामुळं तुम्ही काय टेन्शन जास्त घ्यायचं नाही. आपण आहे की विषय कशासाठी, आपण असं सांगणारच आहे ना. तर मग असं दर्शन घेत घेत पुढं आल्यानंतर थोडं गाणं ऐकलंच पाहिजे. चला मग लावूया.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू.
तुळशीबागेतून बाहेर निघल्या निघल्याच ह्या एका मंडळाने साकारलं होतं असं खतरनाक असं डेकोरेशन तुम्ही बघू शकताय. एकदम विषय हार्ड डेकोरेशन आहे. मलाही खूप आवडलं हे बघितलं, जरा वेगळं काय तर वाटलं आणि वेगळं केलेलंच आहे, त्यामुळं विषयच नाही भावांनो. तर आता आपण पुढच्या गणपतीला जाऊया, चला. तर इथं आपण आलो आहे गुरुजी तालीम मंडळ. तर इथं तुम्ही बघू शकताय हा एक मानाचा गणपती आहे. तर इथं आपण आल्यानंतर गर्दी इतकी नाही आहे, आत जायला जागा आहे, पण आपल्याला आत जायचं नाही आता सध्या तरी आपल्याला आत जायचं नाही. दर्शन आपण सगळ्याच घेणारच आहे, पण आपण डेकोरेशन बघणार आहे, मानाचे गणपती बघणार आहे.
महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विना.
तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कुठं म्यूट केलेलं किंवा असं काय वाटलं तर समजून जा, हा कॉपीराईट क्लाइम आहे म्हणून म्यूट केलेला असते. तर काय विषय नाही, समजून घ्यायचा आणि स्किप करून टाकायचं. आवडलं तर बघायचं, म्हणजे आवडणार आपला ब्लॉगच, पण स्किप केला थोडा पार्ट कसा असते जरा तुम्हाला इरिटेट होणार नाही. तर आता आपण आलो दुसरा मानाचा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी. तर तिथं आलेलो आपण, त्याचंच दर्शन घेणार आहे. आणि तुम्ही बघू शकताय कसं डेकोरेशन खतरनाक विषय हार्ड असं डेकोरेशन आहे. तर आता आपण थोडं आतमध्ये जाऊया आणि गणपतीचं दर्शन घेऊया. तर आतमध्ये आल्यानंतर तुम्ही बघू शकताय कसं आहे डेकोरेशन आणि कशी आहे गणपती बाप्पाची मूर्ती. तर विषय नाही भावांनो, समजून जावा आणि लाईक करा आपल्या या व्हिडिओला.
तर आता आपण आलेलो आहे पाचव्या आणि शेवटच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आणि आपण तेच दर्शन करणार आहे. तर हा आहे केसरीवाडा गणपती, म्हणजेच पाचवा आणि शेवटचा मानाचा गणपती. तर आता आपण याचंच दर्शन घेणार आहे. तर आपण दर्शन घेऊया आणि याचं डेकोरेशन बघून घेऊ शकता तुम्ही कसं आहे कसं आहे काय आहे. तर तुम्ही बघू शकताय. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ब्लॉग शेअर करा. धन्यवाद.
सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका.